आले का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट समोर आलेली आहे. फायनली जानेवारीचा जो हप्ता आहे तो सुरू करण्यात आला. आता बघा, काही महिलांना 1500 रुपये तर काही महिलांना 3000 रुपये इथे मिळत आहे. तर हा जो हप्ता आहे हा सुरू झालेला आहे. भरपूर महिलांना 3000 रुपये पण येत आहे आणि काही महिलांना 1500 रुपये येत आहे. तर सर्व काही सांगतो, 3000 रुपये का मिळत आहे आणि 1500 रुपये का मिळत आहे, सर्व गोष्टी क्लिअर करून सांगतो. आणि महत्त्वाचा निर्णय त्यासोबत देण्यात आलेला आहे तो म्हणजे 2100 रुपये संदर्भात. बघा, जे बोललं तर ते करून दाखवलं. फायनली 2100 रुपये तुम्हाला आता सुरुवात देखील केली जाणार आहे. आता हे 1500 नंतर डायरेक्टली 2100 रुपये, काय जबरदस्त निर्णय झालेला आहे 2100 रुपये संदर्भात, त्याबद्दल पण आपण माहिती समजून घेऊया. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती मी देतो. तर माझ्या माता बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताची ही सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, आता 1500 रुपये आणि 3000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. तर जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. तर मेसेज सर्व दाखवतो तुम्हाला, कोणकोणत्या ठिकाणी पैसे आज जमा झालेले आहेत आणि ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना आज कोणत्या वेळेत पैसे जमा होणार आहेत त्यांच्या खात्यात ते पण सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती अतिशय महत्त्वाची आहे. माझी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करा, पटापट लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला पुढे टाईम भेटणार नाही, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला, सर्व काही तुम्हाला आता मी सांगतो. पहिले काही माता बहिणींनी मला प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची पहिले उत्तरे मी देतो, त्यानंतर तुम्हाला सर्व अपडेट मी सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पैसे येण्यास सुरुवात झाली त्याबद्दल खुशखबर मी देतो, कुठे कुठे पैसे आलेत, आलं लक्षात, आणि तुम्हाला कोणत्या वेळेत पैसे भेटणार आहेत ते पण सांगतो. तर बघा, पहिला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, मी ऑगस्टला फॉर्म भरला, अजून एकही रुपया आला नाही. बघा, आता मागच्या वेळी जेव्हा डिसेंबरचा हप्ता सुरू झाला डिसेंबरचा, तेव्हा डिसेंबरच्या हप्त्यासोबत आता डिसेंबरचा 1500 रुपये आले होते भरपूर महिलांना, ज्यांना पहिले 7500 रुपये भेटले त्यांना 1500 रुपये आले होते, परंतु भरपूर महिलांना 9000 रुपये पण आले. आता हे 9000 रुपये कशाचे नीटपणे समजून घ्या. हे जे 9000 रुपये होते ना, एक मिनटं, तर हे 9000 रुपये जे होते ना, तर हे 9000 रुपये ज्या महिलांना पहिले 1 रुपया पण भेटला नव्हता त्यांना 9000 रुपये टाकण्यात आले होते. आता या बहिणीचं म्हणणं आहे की मला ऑगस्टपासून एक पण रुपया भेटलेला नाही, म्हणजे यांना पैसे भेटू शकतात जुलै ते जानेवारीपर्यंत जरी सरकारने निर्णय घेतला तर. कारण मागच्या वेळी डिसेंबर महिन्यात तो निर्णय झाला होता, मागील जेवढे पण पैसे बाकी होते तेवढे पैसे आले होते. आता जरी तसा निर्णय झाला तर तुम्हाला जवळपास डिसेंबरपर्यंत 9000 आणि जानेवारीचे 1500 रुपये किती झाले टोटल 10,500 रुपये येऊ शकतात, जरी पूर्णच्या पूर्ण पैसे इथे शासनाने तुमच्या खात्यात टाकले तर. आलं लक्षात? चला पुढील प्रश्न आपण बघू. पुढील प्रश्न आहे, जानेवारीचे पैसे नाही आले. बघा, जरी तुम्हाला जानेवारीचे पैसे आले नसतील तर तुम्हाला आज कोणत्या वेळेत ते पैसे येतील ते सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. पुढचा प्रश्न आहे, सातवा हप्ता मिळाला नाही सोलापूर. ठीक आहे, सातवा हप्ता म्हणजेच जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती त्याबद्दलच तुम्हाला मी सांगणार आहे. दादा मला फक्त आता डिसेंबरचा एक हप्ताच आला आहे फक्त. बघा एकच हप्ता आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु बघा शासनाने निर्णय मागच्या वेळी दिला होता की ज्या महिन्यापासून तुम्ही फॉर्म भराल त्यापासूनच तुम्हाला पैसे भेटतील असं देखील सांगण्यात आलं होतं. परंतु भरपूर महिलांना जे मागील त्यांचे जेवढे पण हप्ते बाकी होते ते सर्व हप्ते महिलांच्या खात्यात टाकण्यात आलेले आहे. आता त्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे, जानेवारीच्या हप्त्यासोबत तुम्हाला सर्व हप्ते मिळून जातील, काही टेन्शन नाही, जरी तसा निर्णय शासनाने घेतला तर. आलं लक्षात? पुढे बघा, दादा मला गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नाही व जानेवारीचा हप्ता वाट पाहत आहे असं म्हणत आहेत. ठीक आहे, जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळून जाईल. आता गॅसचे पैसे संदर्भात तुम्हाला माहिती मी सांगतो. बघा, गॅस सिलेंडरचे आता तुमच्या विभागात 800 रुपये, त्यानंतर 813 जी पण किंमत गॅस सिलेंडरची आहे ते पैसे मागच्या वेळी भरपूर महिलांच्या खात्यात जमा झाले होते. परंतु जरी तुम्हाला तेव्हा पण पैसे आले नव्हते, तेव्हा तुमचे KYC वगैरे जे काही प्रॉब्लेम असेल त्या कारणाने तुम्हाला जर पैसे आले नसतील तर टेन्शन घेऊ नका. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे ना, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजना म्हणजे मोफत गॅस सिलेंडर योजनेचा पण लाभ मिळेल. आता मोफत गॅस सिलेंडर योजनेमध्ये बघा तीन तुम्हाला गॅस मिळतात, म्हणजे एका वर्षाला तुम्हाला 3 सिलेंडर मिळतात, राईट, 3 सिलेंडर मिळतात. तर 3 सिलेंडरमधून पहिले पैसे पडलेले आहेत. आता जेव्हा तो दुसरा 4-4 महिन्याचा गॅप नंतर हे पैसे पडत राहणार आहेत, तर आता जेव्हा दुसरा महिन्याचे जे पैसे येतील म्हणजे 4 महिन्यानंतर गॅस सिलेंडरचे जेव्हा दुसरे गॅस सिलेंडरचे पैसे पडतील तेव्हा तुम्हाला पहिले जे बाकी असतील ते पण पैसे त्यामध्ये दिले जातील, ज्यांना मिळालेले नाहीत त्यांना. आलं लक्षात? ठीक आहे. पुढील अपडेट बघू, प्रश्न बघू. जानेवारी का हप्ता कब मिलने वाला है? तर जानेवारीचा हप्ता कधी मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर जानेवारीचा हप्ता त्याबद्दलच तुम्हाला सांगतो, चालू झालेला आहे, सर्व काही सांगतो. चला तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व माहिती तुम्हाला सांगतो.
तर बघा, आदिती तटकरे मॅडमांनी पहिली जी माहिती दिलेली आहे ती माहिती मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर सर्व मोठी खुशखबर जी आहेत जानेवारी हप्त्यासंदर्भात ते अपडेट पण तुम्हाला सांगतो. हे बघा, आदिती तटकरे म्हणाल्या, सरकारची कुठलीही योजना असू द्या, सरकारची जी कुठली पण योजना तुम्ही असू द्या, विशिष्ट कालावधीनंतर किंवा सालाबादप्रमाणे त्या योजनेची स्क्रुटिनी होत असतेच. संजय गांधी निराधार योजनेतही पात्रता अपात्रता दरवर्षी तपासली जाते. बघा, आता ही जी योजना आहे आपली लाडकी बहीण योजना, यामध्ये आता पात्रता आणि अपात्रता चेक केली जाणार आहे. म्हणजे कोणत्या बहिणी पात्र आहेत आणि कोणत्या बहिणी अपात्र आहेत, म्हणजे कोणाला योजनेचा लाभ द्यायचा आहे पुढे आणि कोणाला नाही, हे संपूर्ण सरकार ठरवणार आहे आणि संपूर्ण चेक केलं जाणार आहे. बरोबर. बघा, आता नीटपणे ही माहिती समजून घ्या. तुम्ही सर्व निकषात बसत असाल तर तुम्हाला पैसे येतील, जरी तुम्ही निकषात बसत नसाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. सिंपल आहे. पुढे बघा, आता सिलेंडर सबसिडी योजनेचेही तसेच आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेची पात्रता अपात्रता तपासली जाणे ही नित्य नियमाने होणाऱ्या प्रक्रियेसारखीच आहे. यात काहीही नवीन नाही. योजना नवी असल्याने आणि पहिलेच वर्ष असल्याने त्याबाबत संभ्रम निर्माण केला जातो आहे असे त्यांनी म्हटले आहे. बघा, आदिती तटकरे मॅडमांनी म्हटलं की संभ्रम निर्माण होत आहे, तर संभ्रम वगैरे काहीच तुम्ही ठेवू नका. मी तुम्हाला सांगतो, ज्याप्रमाणे योजनेमध्ये आता चेक केलं जातं ना, आता जे अपात्र आहेत त्यांना कसा लाभ मिळेल, बरोबर आहे की नाही? जे आता अपात्र आहेत, ज्यांच्याजवळ चार चाकी वाहन आहे, त्यांना निकषात ते बसत नाही, त्यांना या योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीमध्ये असेल त्यांना देखील योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. चार चाकी वाहन असेल, सरकारी नोकरी असेल, आयकरदाता तुम्ही असाल तर असे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर अशा महिलांना पैसे भेटणार नाहीत, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता पुढे बघा महत्त्वाची माहिती. आता पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आलंय. 2100 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. मात्र सध्या तरी महिलांच्या खात्यात 1500 रुपयेच जमा होणार आहेत. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत निर्णय होऊ शकतो. आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात एकूण 6 हप्ते जमा करण्यात आले आहेत. जानेवारीचा हप्ता देखील येत्या 26 जानेवारीच्या आधी जमा होऊ शकतो. बघा, 26 जानेवारीच्या अगोदर तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटणार आहे. तरी माहिती नीटपणे समजून घ्या. आता मी तुम्हाला काय सांगत आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बघा, तुम्हाला आता 1500 रुपये, 1500 रुपये, त्यानंतर 2100 रुपये, आणि 3000 रुपये याबद्दल सर्व माहिती आता नीटपणे समजून घ्या. हे बघा, हे कसं आहे, ज्यांना ज्यांना डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये मिळालेले नाहीत त्यांना जानेवारीच्या हप्त्यासोबत जो डिसेंबरचा राहिलेला हप्ता आहे तो पण मिळेल. म्हणजे टोटल त्यांना 1500 1500 3000 रुपये भेटतील ज्यांना डिसेंबरचा आलेला नाही त्यांना. परंतु ज्यांना सर्व हप्ते आलेले आहेत त्यांना जानेवारीचे 1500 रुपये येण्यास आता सुरुवात होणार आहे. म्हणजे अचानकपणे कोणत्याही क्षणी आता पैसे जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल, कारण 26 जानेवारीच्या अगोदरच तुमच्या खात्यात पैसे टाकले जाणार आहेत अशी माहिती मिळालेली आहे. आणि जो चेक आहे तो चेक पण दिला आहे, त्यामुळे पैसे आता जानेवारीचा हप्ताचा जो चेक आहे तो देण्यात आला आहे, त्यामुळे जानेवारीचा हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि हे 2100 रुपये जे आहेत ते मार्च किंवा एप्रिलपासनं जे 21 आहेत ते देण्यास सुरुवात सरकार करणार आहे. तर आता सध्या तरी तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहेत आणि त्याप्रमाणे तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्वात महत्त्वाची अपडेट होती. कोणत्याही क्षणी आता जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अत्यंत आनंदाची अपडेट, सर्वात मोठी खुशखबर, जबरदस्त अपडेट. तर जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीच्या अगोदर तुमच्या खात्यात जमा होईल. म्हणजे आता कोणत्याही क्षणी जानेवारी महिन्याचे पैसे जे आहेत तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. 1500 रुपये तुम्हाला भेटणार आहेत. ज्याप्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळाला त्याचप्रमाणे तुम्हाला जानेवारीचे पैसे भेटणार आहेत. ओके, तर ही महत्त्वाची माहिती होती, महत्त्वाची अपडेट होती. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून मला विचारा, नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरे मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला देतो. तर लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, योजनेसंदर्भात सर्व काही अपडेट, छोटे असो किंवा मोठे असो, सर्व अपडेट फक्त ATB Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. आणि माझं यूट्यूब टीमला पण म्हणणं आहे की YouTube team please, YouTube team हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभरात व्हायरल करा, जास्तीत जास्त व्हायरल करा. ठीक आहे, भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट नवीन माहितीसोबत. धन्यवाद.